हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भाऊ बहिणींनो, अजून काय आवरलं नाही, माझं आवरायचंय. आता का नवीन बेडशीट घातलं या, कसं दिसतं या. पार्सल आल्यात पार्सल, पिऊ आली मगाशीच घेऊन. तर चला दाखवायच्यात तुम्हाला अजून काय काय पार्सल आहे इथं ते. चला बघायला चला सगळ्यांनी. कना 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 बसती मी.
मी बसते.
ती मगाशी आम्हाला लय त्रास झाला व भाऊ बहिणीनं. ती आंगड टकूच त्याच्यात घालायचं, टकूच्या वाणीच आहे ती.
आता ही खोलायचंय.
आता ही खोलू बघू काय आहे ती. आवडलं तर नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. बघू तिकडे दे, तिकडे दे, ए दे इकडे.
नाही, मी खोलणार आहे बघ. नाही.
आता ग काय पोरगी आहे ग ती. धर्मिक कात्रीनं वरती
काय बरं?
ती कापल मी ती अंग आतलंच.
नाही का?
आपलं पार्सल अनबॉक्स झालेलं आहे भावा बहिणीनं, व्हायचंय अजून. डिन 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 डिन. घराला नटवायसाठी आणले पार्सल. कसे येत त्याच्या पण येत आहे ना कलर
भारी आले का? हा, भारी आलेत पण.
बघू. हम्म तर पडदे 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 ती ती कर ना तिथं मागू मागून दाखव अशी उभा राहून. दोन्ही दरवाजाला हो का, त्यो किचनचा एक दरवाजा,
यो, अगं बाय बाय बाय, ही दरवाजाला आहे का?
हा
खिडकीला आदरलाय म्हणून.
किचनचा दरवाजा आणि ह्यो हा
मी उंच नाही तेवढी. मी उंच नाही तेवढी आता.
सात फूट आहे ती. सात का किती, नऊ फुट, नऊ फुटाचा दिला का काय?
लय मोठा आहे बाया.
नऊ फुटाचा आहे का काय? खाली लोळल का काय?
कापायचं मग.
कापायचं नाही.
चल मग बसू.
कसं आहे बाबा बहिणीनं, कसं आहे?
चल की बसू.
हा बस की.
बसू ना.
ह्याला बसवायचा एक तो का ह्या दरवाजाला.
थांब ग, आधी दाखवू दे आणि मग नंतर बसवा आता येईल.
आता दाखवलं की आता बसवा दाखवलं नाही.
नाही अजून आहे की, अजून आहे की पार्सल का झाली तेवढीच होती.
काय आहे? हाय की
आणि मग
ही दोन्ही सेमच आहेत हाय ना?
हा ती दोन्ही सेमच आहे ती. ती दा ही कर खोल.
आता काय त्याला घडी ह्याला सेमच म्हणलं. बघा ह्याचा चिकट टेप लई ही असतो बाय.
ही कापड वाळाय घालायच्या दोऱ्या, दोरे दोरी. फोन येतोय मला कोणाचा तरी. मशनीच झंपर झाल्या का इचरा येतोय बाईने. फोन आला होता भाऊ बहिणीनं, मशनीवाल्याचा झंपर झालं का? थांबा म्हणलं, थांबा, जेवण सुद्धा करा नाही मी मग झंपराच्या पायात. तर बघा कशी काय आहे दोरी. <laughs> काय ग लोखंड चिटकावून दिलंय काय ह्याला? <laughs> त्याच्यात पिया कपडे बी गुतवाय ही आहे बसवायला चिमट, कळलं का? हाय ना मग तुझी आई हुशार. <laughs> एवढं नाही ते गुतवायचं, ती लांबत अस.
एवढंच आहे काय?
माझ्या साड्यानं साड्या फाडून टाकल्या त्या त्या कुवाना ताराला होता.
किती लांब आहे ते?
एक लुगडं नीट ठेवलं नाही का, परकर नीट ठेवला नाही या पुरींनी.
पण किती लांब आहे ते बरं? थांब बघू हो का बघते लांब
किती बी लांबतय ती. जा हो हो.
काय होत नाही ना ते? नाही तर उगाच आपलं एवढंच लांबलंय ना
हम्म जेवढं लांबल तेवढं लांबवायचं आपलं. हो का लय लांबलंय. हो हो का त्याला गिटोळ्या किती येतात. थांबा इकडे की आली की. हो का कपडे वाळाय घालायला.
चिमटा
हो का लय पडत होते अहो आमचे कपडे, काय सांगायचं तुम्हाला. बरं आहे हाय का नाही भाऊ बहिणीनं? अजून एक त्याला जोडायचं असं आणि लांबलंच कापड, पण वजनाने खाली तर नाही यायचं तिथे.
काय माहित बाई. एक तर आपले कपडे जड
हा हा ना,
काय माहित आता नाही यायचं आता असं कंठक म्हणल्यावर असं हे केल्यावर ह्या आकडीत गुतावल्यावर नाही यायचं.
मी म्हणलं तारच आहे काय नाही. काय माझ बाय भाऊ बहिणीनं आणलंय नवाल खरं, पण बघू आता काय होतंय नवलाच कौल.
लयच काय चिमटे आहे.
ह्यो त्याला खेकडा आहे का आखरी अशी गुतवायची कुठं जिथं कपडे वाळाय घालाल तिथं. भारी आहे हा? भारी आहे, भारी आहे. एवढंच आहे ना,
हा
झालं एवढंच आहे वाटतं भाऊ बहिणीनं.
मग कुठनं बोलावं लई
पण तिथं कसं लावायचं ना,
मलाच काय माहित.
ती खोलावं लागल.
हा ती नट आहेत ना तिथं उघडून खोलावं लागेल.
हा नट खोलावं लागेल. तर चला भाऊ बहिणीनं, कशी वाटली पार्सल नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. पडदा एकदा अजून दाखवा, पडदा कसा वाटला ती. हे पडदा दाखव ग ती, खोल ना ती पडदा.
दर्यो खोल दाखव.
हो का पडदा येगळा आणला. ह्या ह्या घरात येगळा आहे, त्या घरात येगळा. हो का, या. बराच मोठा आहे. थांब बरं, थांबा बरं, आता बसवूनच ह्याला बसवूनच टाकू आपण भाऊ बहिणींना.
ती मागच्या वेळेस नाही का कमेंट टाकलेली बहुत ही अच्छा है,
हम्म.
त्याच्यामुळे दिला असेल <laughs> मोठं मला असं ये बाई बहुत ही आगाऊ दिख रही है, इसे अच्छा देने में ही भलाई है. <laughs>
ती काय झालं भाऊ बहिणीनं, एक पार्सल आहे ना सारं तुटून मुटून आलं होतं आणि पार्सल तुटून मुटून आल्यावर मग त्यांना आहे ना रिव्ह्यू मागतात ना, रिव्ह्यू द्या म्हणतात ना की पार्सल कसं आलंय कसं नाही. आणि बरीच पार्सल अशी मला खराब आलेली येतं, पण मी कधी अजूनपर्यंत रिव्ह्यू काय दिलेला नाही आणि पार्सल कसं आलंय ही बी सांगितलं नाही त्यांना. पण मागच्या वेळेस तुटून मुटून आलेलं पार्सल काय केलं मी पण, मी म्हणलं नाही बहुत गंदा आया बहुत खराब आया असं काहीच म्हणलं नाही.
त्या का पार्सलचा फोटो काढला तुटक्या मुटक्या आणि असं टाकलं की बहुत अच्छा पार्सल है.
तोडका मोडका.
तोडका मोडका नाही, बहुत अच्छा पार्सल दिया है. कारण की पैशाचे पणे पैसे जातात आणि पार्सल, आणि मी माघारी रिपीट पाठवलं नाही ती, पण म्हणलं लय सुंदर पार्सल आहे. हा त्यांनी आहे ना आता चांगलं दिलंय बरं का. ती कागद बघ, कागद चालली अशी तर भाऊ बहिणींनो, बहुत अच्छा पार्सल आहे म्हणलं. थोडा जम्पर टाकाय बी मला पियाला भारी आहे. इथं खिडकीत गुंतवून दिलं ना, तिकडे कशाला तरी गुंतवून ठेवलं तर होईल जम्पर. तर चला भाऊ बहिणींनो, आले पार्सल, बघू आता जॉईंट करून कुठली कुठं जॉईंट करायचं ते कळल, म्हणजे बघते.
झाडालाच करावं लागेल एखाद्या.
पडद
ते होय.
पडद कसं कसं टाकायचं बघावं लागल. पण त्या बेडशीटाचा मला रंग गेल्या म्हणजे का दिसतंय ग, का त्याचा कलरच तसा आहे?
हा, असं सफेद म्हणजे असा सपाट वाणी.
हा
फेंट फेंट. त्याच्यात किती फोटो मध्ये किती गर्द दिसत होत.
कलरच तसा आहे. बहुतेक त्याचा कलर तसा असावा, नाही तर कलर गेलेला असावा, असं काहीतरी असेल. तर असू द्या. चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि घराचे पडदे ही कशी येतं, आवडलं का बेडशीट आवडलं का नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. पियूला बघू जोडायला होती, जमतंय का जोडायला. तसं मला तर काय कळना बाया कसं काय जोड.
अगं इकडं ही आहे ही स्क्रू चावी आहे ना, त्याने ती फिरवायचं आणि काढायचं बरोबर, मग निघतं ती, मग त्याच्यात ती घालायचं.
हम्म. बरं बघू आता आपण पडदं लावू ना घराला. हो का, लावलं भाऊ बहिणीनं पडदं घेतलं लावून. लय त्रास झाला राव, तरी तो चंबू बसवायचा राहिला एका साईडचा चंबूच बसाना झालाय, वैतागावला जीव चंबूने. ती किचनच्या मधल्या दरवाजाला तिथं लावला एक आणि हिथं एक लावला. ही बाथरूम टॉयलेटच्या साईडच्या दरवाजाला एक लावला. हो का, चांगलं दिसतंय का?
हा हा.
उघड ती मोकळच तिकडं कुणी येऊन गेलेलं माहित नाही व्हायचं.
दार लावलं.
ही ही कर ना, हो ही उघड. चॉईस चांगली आहे का तुमच्या पूनम ताईची?
हे हे राहिलं उघडायचं.
काय उघडायचं?
यो झालं बाई. आता एक राहिली एवढी खिडकी, तिचा पडदा तिला बी बोलिवलाय पडदा. मग तिला लावला ना पडदा, म्हणजे ती बी बिचारी घर झाल्यापासून तिला पडदा नाही. काय सांगायचं भाऊ बहिणीनं. आणि ह्या बी बिचाऱ्यांना घर दोघांना घर झाल्यापासून त्यांना पडदं नव्हतं. मग हळूहळू हळू एकाला एकाला आणते. आता त्यांना आणलं होतं म्या, पण ह्यांनाच राहिलं होतं. आता त्यांचा कलर जरा वेगळा आहे, लालगा आहे. आणि ह्यांचा कलर म्हणजे कसा आहे, कॉफी कलर आहे ह्यो. हो का, ह्यांचा दिसतोय का? कॉफी नाही ग, काळा कसला ग याला म्हणतात?
काय?
काळा नाही, काय त्या तपकिरी तपकिरी.
हे वेगळाच आहे.
तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. अगं अर्धा पडदा लाव ना, अर्धा अर्धा पडदा लावा, अर्धा दिसू दे की. बस बस तेवढाच, बस तेवढाच. हा बाय बाय सगळ्यांना.